सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार. उद्यापासून महाराष्ट्रातील काही भागात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजेच बावीस ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अंदाज. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान आपल्याला उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात उद्या मोठा मुसळधार पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम पाऊस होईल. तर अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगलीच्या भागात आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मोठा पाऊस असणार नाही. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला उद्या ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. विदर्भामध्ये मात्र अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात उद्या देखील आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात पाऊस उघडीप घेणार आहे, मात्र ढगाळ वातावरण कायम राहू शकतं. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता बावीस तेवीस ऑगस्ट रोजी देखील राज्यातील काही भागात पाऊस होणार आहे. तेवीस तारखेला तर मराठवाडा, विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात देखील सर्वत्र पावसाचा जोर वाढणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.